नाही, इकडे माझ्या हातात द्या तुम्ही. हा, गट क्रमांक एक, गट क्रमांक एक, तास क्रमांक एक, एम जी ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी. गट क्रमांक एक, तास क्रमांक दोन, अनिकेत कोळेकर गणेश चोरगे माळुंगे मुळशी कुमार अथर्व संदीप म्हात्रे कल्याण कुडवे बुद्रुक.
तीन.
गट क्रमांक एक, तास क्रमांक तीन, मायाका प्रसन्न समर्थ सचिन बनकर जाधववाडी अ.
चार.
गट क्रमांक एक, तास क्रमांक चार, तीर्थराज केशव शेंडगे सरगरवाडी अ.
पाच.
गट क्रमांक एक, तास क्रमांक पाच, संत सद्गुरू बाळमामा प्रसन्न वैभव शिंदे जाधववाडी.
सहा.
गट क्रमांक एक, तास क्रमांक सहा, श्री विठ्ठल प्रसन्न पहलवान समाधान भाऊ कचरे सरपंच ग्रुप कचरेवाडी अ.
सात.
गट क्रमांक एक, तास क्रमांक सात, आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अन्विका धीरज मस्कर श्रीनाथ कारुंडे.
आठ.
आणि गट क्रमांक एक, तास क्रमांक आठ, अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा राजा एकोणसाठ पन्नास. हा गट क्रमांक या मैदानातला एक जाहीर केलाय. गट क्रमांक दोन आहे का? आहे त्यांच्याकडे.